नमस्कार मित्रांनो, कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकरचा कालच साखरपुडा झाला. संगीतकार कुणाल भगतसोबत ती उद्या लग्नगाठ बांधणार आहे. अंकिताच्या कोकणातील देवबाग येथील घरी सोहळा होत आहे. परवा तिची मेहंदी झाली तर काल साखरपुडा झाला. मात्र ऐन लग्नाच्या गडबडीतच अंकिताच्या कारचा अपघात झाला. आपण सुखरूप असल्याची तिने चाहत्यांना सोशल मीडियावरून माहिती दिली. अंकिताने काही दिवसांपूर्वीच नवी कोरी ऑडी कार खरेदी केली होती. जुनी कार विकून तिने ऑडी घेतली. अंकिताचा तिच्या कारवर खूपच जीव आहे, हे तिच्या व्लॉगमधून दिसलं होतं. सध्या तिची लग्नाची गडबड सुरू आहे. उद्या लग्न आहे, त्यामुळे ती सर्व नातेवाईक, मित्रमंडळी घरातच आहेत. त्यातच अंकिता एका जागी शांत न बसता सतत काही ना काही कामात असतेच. तिच्याच लग्नातही तिची धावपळ सुरू आहे. त्यातच काल तिचा अपघात झाला. ऑडीची काचही फुटल्याचा व्हिडिओ शेअर करत तिने लिहिलं, आम्ही सुखरूप आहोत, पण नजर लागते हे खरंच आहे. अंकितासाठी चाहते काळजी व्यक्त करत आहेत. तिने सुखरूप असल्याची माहिती सर्वांना दिली आहे. तसंच साखरपुड्याचे सुंदर फोटोही तिने शेअर केले. तिचं लग्न निर्विघ्न पार पडू दे म्हणून चाहते प्रार्थना करत आहेत. अंकिता आणि कुणाल गेले काही वर्षे एकमेकांना डेट करत होते. झी मराठीच्या एका कार्यक्रमात त्यांची ओळख झाली. आता ते सात जन्माची गाठ बांधण्यासाठी सज्ज आहेत. अंकिताची मित्रमंडळी, दोघांचे नातेवाईक यांच्याच उपस्थितीत लग्नसोहळा पार पडणार आहे.